आपण सर्वजण आवडीनं कोल्ड कॉफी हे पित असतो, पण या कोल्ड कॉफीचाच एक दुसरा प्रकार म्हणजे कुका. नेमकं हे कुका पेय काय आहे, हे कसं बनवलं जातं, यामध्ये कोणकोणते प्रकार आहेत, याविषयी सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
आपण नेहमी कोल्ड कॉफी पितो, पण आमच्याकडे एक नवीन कोल्ड कॉफी आहे जिचं नाव आहे कुका, जी बनती थिक क्रीम आणि कॉफीपासून. हे बेसिकली आहे पुण्याचं. आम्हाला कॅनॉटमध्ये दहा वर्ष झालेले आहे. आम्ही दहा वर्षापासून कुका स कस्टमरना देतो आहे आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये दोन ठिकाणी आमचं कुका आहे, एक कॅनॉट प्लेसमध्ये आणि एक उल्कानगरीमध्ये. कुका हा बेसिकली तयार होतो थिक क्रीम आणि कॉफीपासून. थिक मिल्कमध्ये ऑलरेडी शुगर, क्रीम हे सगळं मिक्स असतं आणि कुकाचे हे प्रकार आहेत. कुकाचे कुकाचे प्रकार आहेत ते बेसिकली आहे. कुका स्टार्ट होतो पन्नास रुपयापासून. त्याच्यामध्ये Kuka with crush, Kuka with thunder, Kuka with natural, white Kuka, mocha Kuka, mocha with thunder, mocha with natural, Irish Kuka, Irish Kuka with thunder, sandwich Kuka, jumbo Kuka, black forest Kuka, tropical Kuka, dark secret Kuka, KitKat Kuka, royal Kuka. हे पूर्ण कुकाचे प्रकार. कुका सकाळी साडेदहा संध्याकाळी साडेदहापर्यंत कधी पण भेटेल. कुका हा बेसिकली स्टार्ट होतो पन्नास रुपयापासून ते शंभर एकशे वीस रुपयापर्यंत हा कुका भेटतो.
कुका मला हा नवीन ड्रिंक दिसला तर मी ट्राय केला. याच्यामध्ये खूप सारे कुका मी ट्राय केलेले आणि टेस्टी पण खूप छान आहे. जर तुम्हाला काही नवीन कोल्ड कॉफी ट्राय करायचं असेल तर तुम्ही नक्की हा ट्राय करा आणि याची टेस्ट पण खूप छान आहे. बाकी
कोल्ड कॉफीपेक्षा हे.
वेगळं आहे.
तुम्हाला सुद्धा हे कुका जर ट्राय करायचं असेल तर तुम्ही संभाजीनगर शहरातील कॅनॉट परिसरामध्ये जाऊन हे कुका पेय ट्राय करू शकता. Apurva Talnikar, news eighteen local, Chhatrapati Sambhajinagar.